नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करतो आहे. आपणासाठी फार मोठ्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. सर्वात मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शिस्तभंग कारवाई संदर्भात अपडेट, शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भाने आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर. चला तर स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, ब्रेकिंग न्यूज युक्त शासन निर्णय स्पष्टीकरण. या ब्रेकिंग न्यूज युक्त शासन निर्णयाचे स्पष्टीकरण सविस्तर. चला तर पाहूया राज्य कर्मचाऱ्यांच्या आत्ताच्या घडीचे सर्वात मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण. हे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही बातमी आपल्या मित्रांना शेअर करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयक कार्यवाही प्रस्तावाच्या कार्यपद्धतीबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयक कारवाईची प्रकरणे अभिप्रायार्थ तसेच संमती करता सामान्य प्रशासन विभागास किंवा अन्य प्रशासकीय विभागाकडून प्राप्त होत असतात. असे प्रस्ताव प्राप्त झाल्याच्या नंतर विभागीय चौकशीच्या अनुषंगाने सर्व टप्पे अनुसरले आहेत अथवा कसे याबाबत विविध कार्यपद्धतीनुसार प्रकरणे हाताळण्यात आले आहे किंवा नाही अथवा कसे याबाबत छाननी करून त्यावर सामान्य प्रशासन विभाग मार्फत नियमानुसार अभिप्राय देण्यात येत असतात. ते दिले किंवा नाही हे महत्वाचे आहे. प्राप्त झालेल्या प्रस्तावामध्ये गैरवर्तणुकीची तपशील, अपचाराच्या सेवा, चौकशी अहवाल, दोषारोपण पत्रे, अहवालाकरिता चौकशी अधिकाऱ्याचे तसेच विभागाचे निष्कर्ष, बाबी सुसूत्रितपणे म्हणजे स्पष्टपणे नसल्यास काही तपशील संदर्भात कागदपत्राचे प्रस्ताव सोबत असतात, ते अपूर्ण असतात, उपलब्ध करून देण्यात येत नसतात. परिणामी संपूर्ण तसेच सुस्पष्ट तपशील अभावी प्रस्तावाची तपासणी करून त्यावर सुस्पष्ट अभिप्राय देण्यास सामान्य प्रशासन विभागास फार मोठ्या अडचणी निर्माण होतात. आणि हे सर्व प्रस्ताव अपूर्ण असल्यामुळे तसेच विभागाकडे अपूर्ण माहिती करिता पाठपुरावा करण्यास वेळ जातो. या सर्व बाबीमुळे प्राप्त प्रस्तावावर अभिप्राय देण्यास विलंब लागतो. याकरता सामान्य प्रशासन विभाग असं प्राप्त होणाऱ्या शिस्तभंग विषयक कारवाईच्या प्रकरणी टिप्पणीचे प्रारूप नमुने तयार करण्यात आले असून ते सर्व विभागांना देण्यात आले आहेत आणि त्या ठराविक नमुन्यातच आता शिस्तभंगाचा प्रस्ताव तयार करावा लागेल. करता सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना कळवण्यात येते की विभागाकडून प्राप्त होणारे दोषारोपण प्रस्ताव, शिक्षा प्रस्ताव, अपचारांच्या अंतिम शिक्षेचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्याच्या प्रपत्राचे प्रारूप सादर करण्यात येणारा प्रस्ताव सदर परिपत्रकासोबत जोडलेल्या टिप्पणीच्या नमुन्यातच सादर करण्याचे निर्देश सर्व मंत्रालयीन विभागास आणि सर्व महाराष्ट्रातील अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भात शिस्तभंगाच्या कारवाईचे प्रस्ताव ठराविक नमुन्यात तयार करण्याचे पत्र तयार केले असून या शासन निर्णयाच्या अंतर्गत हे नमुने पुढील प्रमाणे तयार केले आहेत. दोषारोपण ज्ञानापास मान्यतेचा प्रस्ताव नमुना अ मध्ये सादर करणे, शिस्तभंग संमतीचा प्रस्ताव नमुना ब मध्ये सादर करणे, शिक्षेच्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पत्रव्यवहाराच्या प्रारूप देण्याच्या प्रस्तावास क नमुना अशा अ ब क नमुन्यामध्ये ठराविक प्रस्ताव करून संबंधित विभागास पाठवण्यात यावे करिता हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ व्हायरल केला आहे Active Education YouTube चॅनलने. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. Thank you very much for watching this video.